नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो. तर आता फार्म हाऊसला आले आणि वाजलेत आता 3 वाजून 9 मिनटं झालेत रात्रीचे. तर आपला म्हणजे आज फिशचा जो स्टॉक येणार आहे तनिषचा, तर तिकडे त्याच्यात आपले पण थोडे मासे येणार आहेत. तर मी बोललेलो तुम्हाला की आपला जो तो फ्लोरॉन आहे मोठावाला, तो त्याला द्यायचा सेल करायला. तर आता तो पॅक करतो आणि मग नंतर तुम्हाला दाखवतो. तर हा बघा मित्रांनो, आता फ्लोरॉन केला आहे पॅक आणि एक नंबर वाटतोय तो. तर आता त्याला नेऊया तनिषकडे. तर आता तनिषकडे पोहोचल्यानंतर दाखवतो तुम्हाला डायरेक्ट. तर मित्रांनो, हे बघा, आता सोडलं आपला फ्लोरॉन तनिषच्या इथे. तर आता आले तनिषच्या इथे. तर हा बघा, हे जे ते आपण मोठे फिश टँक केलेले ते वाले आहेत आणि इथे पण. तर आता अजून गाडी आली नाही, गाडी आल्यानंतर मग मासे सोडल्यानंतर मग तुम्हाला दाखवतो. तर हा बघा मित्रांनो, आता हे 6 बॉक्स इथे उतरलेत आणि तिथे एक बॉक्स आहे. हा बघा, हा इथे सशांचा आहे आणि हा केजचा बॉक्स इथे आहे. तर मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 5. तर हे बघा, आपण इथे आता आणलेत फ्लोरॉन, दाखवतो. हे बघा, तर हे छोटे बेबीज आहेत आणि आता ते आपल्याला सोडायचे आहेत आपल्या इथे फार्म हाऊसला, फार्ममध्ये. आणि आता आपला जो काल आपण इथला नेलेला फ्लोरॉन, त्यात एक सोडणार आहे आणि नंतरला इकडे एखादा बघूया, इकडे पार्टिशन टाकून एक सोडूया आणि एक यात असं यात सोडूया. तर ठीक आहे, आता पटापट हे करतो आपला नाही, एक इकडे सुद्धा सोडायचं आहे. तर बघूया आता जसं जमेल तसं पटपट सोडूया आणि नंतर तुम्हाला दाखवतो. आणि आज अंडा पण घातला, पण आता मी दिवसभर नव्हतोच आपल्या फार्मला, तर आत्ता आलो आहे. वरचा अंडा म्हणजे वरती आपल्या घातलेला भेटला, तर आता इथला अंडा आपण घेऊन नंतर घरी घेऊन जाऊ. तर आता पटापट पाणी भरतो, लिकेज आहे का चेक करतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, इथून शक्यतो लिकेज आहे नाही बघ, नाही तर लिकेज नाही, पण ओलं आहे थोडं, बट ठीक आहे, चालेल ते, त्याचा काही इश्यू नाही. आणि एक फ्लोरोन आपण आहे बघा इथे सोडला आहे आणि दुसरा इकडे आहे, हा बघा, हा वाला फिल्टरच्या ह्याच्यात सोडला आहे. आणि तिसरा हे तो इकडे सोडला आहे, हे बघा याच्यामध्ये. आणि चौथावाला आहे तो आपण सोडला आहे या टँकमध्ये इथे, कारण ऑप्शनच नाही. तर आता सध्यापुरती आपण यांना सोडलं इथे. तर यात बबल, सॉरी, आपले ऑक्सिजन येते. तर ठीक आहे, आता हे सगळे इथे सोडले आपण. आणि तनिषच्या शॉपची व्हिडिओ तुम्ही बघितलीच असेल, तर किती मोठे मोठे कोई वगैरे आहेत ते. तर ठीक आहे, तर आपला आजचा अंडा घेऊन जाऊया आपण घरी इथून. आणि आता तुम्ही बोलाल की तू बोललेलास की भरपूर फिश वगैरे येतील, तर हो येणार आहेत, पण थोडा टाईम आहे का, कारण आपले टँक अजून सेट नाही आहेत सगळे. आणि या फ्लोरनला सगळे पार्टिशन करून आपण एकाच टँकमध्ये कुठेतरी करणार आहे आणि बाकीचे नंतर आपले टँक रिकामे होतील. तर आजची अपडेट ही अशी आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओला, तोपर्यंत बाय.